जळगाव जिल्ह्याच्या भडगाव तालुक्यातील पळासखेडा या गावी किशोर शिवाजी पाटील हा पंचेचाळीस वर्ष वयाचा विवाहित इसम राहत होता. बायको, एक मुलगा व एक मुलगी असा त्याचा परिवार होता. त्याच्या मुलीला कीर्तनाची आवड होती, त्यामुळे त्याची मुलगी आळंदी येथे कीर्तनाचे शिक्षण घेत होती. त्या निमित्ताने किशोरची बायको पुष्पा हिचे पुणे जिल्ह्याच्या खेड आळंदी येथे नेहमी येणे जाणे सुरू होते. त्यातून तिची आळंदी येथील महाराज राजेंद्र गंगाधर शेळके याच्यासोबत ओळख झाली. या मैत्रीचे रूपांतर घनिष्ठ मैत्रीत झाले. बघता बघता राजेंद्र शेळके महाराज आणि पुष्पा पाटील यांच्यात प्रेमाचा अंकुर फुलला आणि फुलतच गेला. दोघांच्या प्रेमाचा बहर प्रमाणाच्या बाहेर फुपावला आणि त्यांच्या प्रेमाने सर्व मर्यादा पार केल्या. पत्नी पुष्पा हिची महाराज राजेंद्र शेळके याच्यासोबत ओळख असल्याचा फायदा तिचा नवरा किशोर पाटील घेऊ लागला. तो राजेंद्र याच्याकडून उदार पैसे मागू लागला. तो आपल्या प्रेयसीचा पती असल्यामुळे त्याला नकार देत नव्हता. जसे लागतील तसे तो किशोर याला उदार पैसे देत होता. त्याला पैसे दिल्याचा फायदा राजेंद्र उठवत होता. तो कधीही हक्काने पुष्पाला त्याच्याजवळ बोलावून घेत होता. तिच्याशी मौजमजा करत होता. तिलाही नवऱ्याचा धाक नसल्याने ती निवांत त्याच्या मिठीत सुख घेत होती. दिवसामागून दिवस जात होते. पुष्पा आणि राजेंद्र यांच्यातील प्रेमाचा आलेख वरवर जात होता. किशोर याच्यावर हळूहळू कर्जाचा डोंगर वाढू लागला. किशोरच्या कर्जाला त्याची पत्नी पुष्पा वैतागली. पैसे मागणारे लोक आता घरापर्यंत येत होते. हे पुष्पाला अजिबात आवडत नव्हते. त्यामुळे ती किशोरसोबत वाद घालत होती. किशोरवरील कर्जामुळे नवरा बायकोमध्ये वादाची ठिणगी पडत होती. ती वादाची ठिणगी कधी कधी उग्र रूप धारण करत होती. एकंदरीत किशोरच्या कर्जामुळे त्यांच्या घरातील वातावरण बिघडले होते. कर्जावरून नवरा बायकोमध्ये होणारा वाद नेहमीचाच झाला होता. नवऱ्याचा तिला तिटकाराच आला होता. पती पत्नीत मतभेद असल्याने ती राजेंद्रकडे जास्तच ओढली गेली होती. तिला नवऱ्यापेक्षा महाराज राजेंद्र चांगला वाटू लागला होता. त्याच्या मिठीत ती सुख मिळवत होती. राजेंद्रलाही तेच हवे होते. तो तिला मिठीत घेण्यासाठी नेहमी आतुर असायचा. त्यामुळे त्या नवरा बायकोमधील भांडण मिटूच नये असे त्याला वाटत होते. अधूनमधून तो तिच्या नवऱ्याला पैसे देऊन जणू त्याचे तोंडच बंद करत होता. हा प्रकार किशोरच्याही लक्षात आला होता. आपली बायको नेहमी राजेंद्र महाराजाला भेटते, त्या दोघात नक्की काही ना काहीतरी भानगड आहे याची त्याला खात्री पटत होती. राजेंद्र आणि पुष्पा नेहमी एकत्र असतात, एकांतात भेटतात, हसत खेळत राहतात. तसेच राजेंद्र आपल्याला पैसे देतो, ते पैसे परत मागतही नाही. या सगळ्यामुळे किशोरच्या मनात संशयाने घर केले होते. त्यामुळे किशोर त्याच्यासोबत वाद घालत होता. एकीकडे नवरा किशोर आणि दुसरीकडे प्रियकर राजेंद्र शेळके अशा दुहेरी अडचणीत पुष्पा सापडली होती. नवऱ्यापेक्षा तिला प्रियकर राजेंद्र जवळचा वाटत होता. त्यामुळे ती राजेंद्र सांगेल तशी वागत होती. आपल्या प्रेमाच्या वाटेत नवरा किशोर आडवा येत असल्याचे पुष्पाने प्रियकर राजेंद्रला सांगितले. किशोरला आपल्या वाटेतून बाहेर काढण्याचा निर्णय दोघा प्रेमींनी घेतला. किशोर आपल्या वाटेतून बाहेर पडला म्हणजे पुष्पावर केवळ आपलाच हक्क राहील आणि आपण तिचा केव्हाही उपभोग घेऊ शकतो असा विचार महाराज राजेंद्रने मनाशी केला. त्याला आपल्या मार्गातून बाहेर काढण्यासाठी त्याने पुष्पाला सोबत घेत एक अघोरी नियोजन सुरू केले. त्याला चारचाकी वाहनाखाली चिरडून त्याचा अपघाती मृत्यू झाल्याचा बनाव करण्याचा कुविचार राजेंद्रच्या डोक्यात आला. त्याचा हा कुविचार त्याने पुष्पाजवळ व्यक्त केला. पुष्पा सर्व ऐकून घेत त्याच्या विचाराशी सहमत झाली. त्यानंतर मात्र खेळ सुरू झाला. पुष्पा तिचा नवरा किशोरसोबत प्रेमाने बोलू लागली. नेहमी कर्जावरून आपल्यासोबत वाद घालणाऱ्या पत्नी पुष्पाची वाणी एवढी सुमधुर आणि वागणूक एवढी मुलायम कशी काय झाली हा प्रश्न किशोरच्या मनात येऊ लागला. राजेंद्रने दिलेल्या कानमंत्रानुसार ती किशोरसोबत वागत आणि बोलत होती. तिने नवरा किशोरला सांगितले, आता तुम्ही काही काळजी करू नका. शेळके महाराज आपल्याला मोठ्या प्रमाणात धनराशी देणार आहेत. त्या धनराशीमधून तुम्ही तुमच्या डोक्यावरील कर्ज फेडून टाका. तिचे असे बोलणे किशोरला निश्चितच सुखकारक होते. मात्र तिच्या बोलण्यामागील षडयंत्र त्याला माहीत नव्हते. तिचे कट कारस्थान केवळ ती, राजेंद्र आणि नियतीलाच माहीत होते. आपले मरण रिवून ठेवल्याचे माहीत नसल्यामुळे किशोरने तिच्या बोलण्यावर विश्वास ठेवला. ठरल्याप्रमाणे दिनांक एकतीस मार्चच्या मध्यरात्री राजेंद्र शेळके हा त्याच्या ताब्यातील मारुती सियाज या कारने किशोर व पुष्पा यांच्याकडे आला. महाराज तुम्हाला पैसे देण्यासाठी आले आहेत, तुम्ही त्यांच्यासोबत पैसे घेण्यासाठी कारमध्ये बसून जा, असे पुष्पाने तिचा नवरा किशोर याला सांगितले. आपल्या डोक्यावरील कर्जाचा बोजा कमी होईल आणि पैसे मागणाऱ्यांचा तगादा कमी होईल या विचाराने किशोरने राजेंद्रसोबत जाण्याचा मनाशी निर्णय पक्का केला. पुष्पा आणि राजेंद्र शेळके या दोघांच्या बोलण्यावर विश्वास ठेवत तो कारमध्ये बसला. आपण आता पैसे घेण्यासाठी नव्हे तर राजेंद्रच्या माध्यमातून यमाच्या दारात जात आहोत ह्यो किशोरला माहीतच नव्हते. दिनांक एकतीस मार्चला मध्यरात्री पुष्पाला मिळवण्याच्या नादात झपाटलेल्या आणि अंगात शैतान संचारलेल्या राजेंद्र शेळकेने त्याच्या गाडीत बसलेल्या किशोर पाटील याला गाडीतून बाहेर फेकून दिले. अचानक झालेल्या या घटनेमुळे किशोर गांगरला. आता निश्चितच काहीतरी अघटित होणार याचा अंदाज त्याला आला. आता आपला बचाव करण्यासाठी काय करावे हा विचार करत असतानाच राजेंद्रने त्याच्या अंगावरून गाडी नेत त्याला चिरडून ठार केले. अंगावरून वाहन गेल्याने त्याचा मृत्यू झाला. एक प्रकारे ह्या अपघाती मृत्यू झाल्याचा बनाव तयार करून राजेंद्रने तिथून पलायन केले. दरम्यान भडगाव तालुक्यातील पळसखेडा ते पारोळा तालुक्यातील तरवाडे या दोन गावांच्या मध्ये मध्यरात्री दोन वाजण्याच्या सुमारास काही दुचाकी स्वारांना एक इसम मयत अवस्थेत आढळून आला. त्यांनी या घटनेची माहिती पळसखेडा येथील पोलीस पाटलांना दिली. पोलीस पाटलांनी या घटनेची माहिती भडगाव पोलीस स्टेशनला दिली. माहिती समजताच भडगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांच्यासह त्यांच्या पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक चंद्रसेन पालकर घटनास्थळी दाखल झाले. घटनास्थळावरील मयत इसम किशोर पाटील हा सुरुवातीला पोलिसांच्या दृष्टीने अनोळखी होता, मात्र मृतदेहाची ओळख लवकरच पटली. या घटनाप्रकरणी सुरुवातीला अकस्मात मृत्यूची नोंद घेण्यात आली होती. या अकस्मात मृत्यूचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक चंद्रसेन पालकर यांच्याकडे देण्यात आला. मयत किशोर पाटील याच्या मृतदेहाची पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांनी बारकाईने पाहणी केली. त्यांना हा घातपात असल्याचा संशय आला. या अकस्मात मृत्यूच्या तपासादरम्यान मयत किशोरचे वडील शिवाजी पाटील यांची सखोल चौकशी करण्यात आली. मयत किशोर आणि त्याची बायको पुष्पा यांच्यात पैशाच्या विषयावरून नेहमी वाद व्हायचे अशी माहिती शिवाजी पाटील यांनी पोलिसांना दिली. याशिवाय खेड आळंदी येथील राजेंद्र शेळके महाराज याचे किशोरच्या घरी नेहमी येणे जाणे होते अशी माहिती शिवाजी पाटील यांच्याकडून पोलिसांना समजली. शिवाजी पाटील यांनी दिलेल्या माहितीनुसार भडगाव पोलीस स्टेशनला कलम तीनशे दोन नुसार खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली या गुन्ह्याचा पुढील तपास चालू केला. खुनाचा गुन्हा दाखल केल्यानंतर संशयाची सुई सुरुवातीला मयत किशोरची बायको पुष्पा हिच्यावर स्थिरावली. महिला पोलीस कर्मचाऱ्यांसह तिची सखोल चौकशी करण्यात आली. तिने सांगितले, आळंदी येथील राजेंद्र शेळके महाराज यांच्यासोबत माझा परिचय होता. नवरा किशोर हा कर्जबाजारी झाला होता. राजेंद्र शेळके यांच्या मदतीने आपण हा गुन्हा केला आहे. राजेंद्र शेळके हा पैसे देण्यासाठी येणार आहे, त्या पैशातून तुम्ही लोकांची कर्जफेड करा असे किशोर याला खोटे सांगण्यात आले होते. तुम्ही महाराजांसोबत त्यांच्या गाडीत बसून जा, तो तुम्हाला पैसे देईल अशी बतावणी करून किशोरला महाराजाच्या गाडीत बसून रवाना केले होते असे तिने कबूल केले. पोलिसांच्या ताब्यातील पुष्पाकडून एवढी माहिती समजल्यानंतर राजेंद्र शेळके याला तांत्रिक तपासाच्या मदतीने काही तासातच ताब्यात घेण्यात आले. त्याने दिलेल्या माहितीनुसार मध्यरात्रीच्या वेळी किशोरला कारच्या बाहेर फेकून दिले. रस्त्यावर पडलेल्या किशोरच्या अंगावरून कार नेली, त्यात किशोरचा मृत्यू झाला. अशा स्वरूपाच्या गुन्ह्याचा घटनाक्रम समजल्यानंतर पुष्पा किशोर पाटील आणि राजेंद्र गंगाधर शेळके महाराज या दोघांना अटक करण्यात आली. राजेंद्र शेळके याने गुन्ह्यात वापरलेले पांढऱ्या रंगाची चारचाकी सियाज कार पुढील तपासासाठी जप्त करण्यात आली. अशा प्रकारे अवघ्या बारा तासांच्या आत हा गुन्हा उघडकीस आणण्यासाठी भडगाव पोलिसांना यश आले. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी कलम तीनशे दोन या मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा.